तर लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचेच लक्ष होते. सव्वीस जानेवारीपर्यंत महिलांना जानेवारीचा हप्ता मिळणार असल्याचे सांगितले होते. तर लाडकी बहीण योजनेत आता महिलांना पैसे येण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती समोर आली आहे. लाडक्या बहिणींना पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेत जानेवारीचा हप्ता यायला अजून दोन दिवस आहेत. त्याआधीच काही महिलांना पैसे येण्यास सुरुवात झाली आहे असं सांगितलं जात आहे. त्यामुळे लवकरच सर्व पात्र महिलांना पैसे येतील असं सांगितलं जात आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले जाणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेत महिलांना सव्वीस तारखेपर्यंत पैसे मिळतील असं आदिती तटकरे यांनी सांगितलं होतं. त्यामुळे येत्या दोन दिवसात सर्व लाभार्थी महिलांना पैसे दिले जातील. मागील महिन्यात शेवटच्या आठवड्यात महिलांना पैसे दिले जात होते. त्यानंतर आता या महिन्यात देखील शेवटच्या आठवड्यात पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशाच ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.